असेल तर तुमचा तो अधिकार आहे.
बसा मंत्री महोदय, खाली बसा. खडसे साहेब बोला, पुढे सुरू करा.
महोदय, कापसाच्या संदर्भामध्ये
कृपया खाली बसा, बसा बसा प्लीज
कापसाला भाव देण्याच्या वाळूच्या संदर्भामध्ये मी बोललो.
बसा.
अध्यक्ष महोदय, वाळूच्या संदर्भामध्ये वाळू माफिया संपूर्ण महाराष्ट्रभर आहे, इतिहासातलं नाही आहे. आणि जळगाव जिल्ह्यामध्ये ज्या वाळू माफियांचं काल प्रकरण घडलं, वाळू माफियांच्या प्रकरण जे घडत आहेत, प्रकरण कुणाचा हात आहे? सरकार 5 वर्ष झाले तुमचं होतं, सरकार वाळू माफियांवर का कारवाई करत नाही? का बांगड्या घातल्या आहेत का सरकारने? वाळू माफियांच्या संदर्भात तुम्ही काय बांगड्या घातल्या आहेत का? का कारवाई करता येत नाही कलेक्टरला तुम्हाला? आणि अध्यक्ष महोदय, कापसाला का भाव देता येत नाही? ज्यावेळेस मोठ्या मोठ्या घोषणा करतात तर कापसाला का सरकारला भाव देता येत नाही? आज कापसासाठी शेतकरी मरायला लागलेला आहे. आणि म्हणता याने केलं का?
एक मिनिट खडसे साहेब, एक मिनिट.
परवा दिवशी तुम्ही आरोप केला.
आपल्याला नेमकं आपण या प्रस्ताव.
विरोधी पक्ष रुजू केलं ना तुम्ही एवढा.